नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रेमदास राठोड थोडक्यात पण सखोल सारांश या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जागतिक ग्राहक हक्क दिवस याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम सर्व मित्रांना जागतिक ग्राहक हक्क दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जागतिक हक्क दिवस म्हणजे काय? तर ग्राहकांना त्यांच्या सर्व हक्काबद्दल तसेच वस्तूंचे प्रमाण, गुणवत्ता, शुद्धता इत्यादी महत्त्वाच्या गोष्टी जागरूक करणारा हा दिवस आहे. ह्या जागतिक ग्राहक हक्क दिवसानिमित्त आपल्याला काही अधिकार दिलेले आहेत, ते अधिकार आपल्याला या ठिकाणी लक्षात राहावे किंवा कोणते अधिकार आपल्याला मिळालेले आहेत त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्यामधला सर्वप्रथम अधिकार आपला आहे तो म्हणजे सुरक्षिततेचा अधिकार. सुरक्षिततेचा अधिकाराबद्दल आपल्याला बोलायचं झालं तर हा हक्क जो आहे तो बाजारात उपलब्ध असलेल्या घातक पदार्थापासून ग्राहकाचे दीर्घकालीन संरक्षण करण्यासाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी, ग्राहकांना उत्तम दर्जाच्या वस्तू उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने बाजारात विकल्या जाणाऱ्या जवळपास सर्व उत्पादनासाठी काही मानके तयार केलेली आहेत. या अधिकाराच्या माध्यमातून हे आपल्याला बघता येईल. त्यानंतर दुसरा अधिकार जो आहे तो आहे माहिती मिळवण्याचा अधिकार. माहिती मिळवण्याचा अधिकार म्हणजे काय? ग्राहक एखादी वस्तू विकत घेत असताना त्या उत्पादनाबद्दल त्याला योग्य आणि अचूक माहिती देण्याचा हा हक्क आहे. यामध्ये ग्राहकांना वस्तूची किंमत, गुणवत्ता, उत्पादन, एक्सपायरी होण्याची तारीख, उत्पादनाच्या वापरातून होणारे संभाव्य धोके इत्यादी माहिती किंवा ह्यासारखी माहिती आपल्याला ग्राहकांना देणे अनिवार्य असतं. म्हणजे माहिती घेण्याचा अधिकार आपल्याला आहे. एखादी वस्तू जी आहे त्या वस्तूबद्दल आपल्याला हाही माहिती आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो, हा अधिकार आपल्याला आहे. त्यानंतर तिसरा अधिकार जो आहे तो निवड करण्याचा अधिकार आहे. म्हणजे काय? बाजारात योग्य दरात मिळणाऱ्या कोणत्याही उत्पादनांना खरेदी करण्याचा अधिकार हा ग्राहकाकडे असतो.
म्हणजे एखादी वस्तू आपल्याला घ्यायची आहे तर त्याची निवड करण्याचा अधिकार हा आपल्याला आहे. आपण त्या वस्तूची निवड करत असताना योग्य पद्धतीने पडताळणी करून त्याची निवड आपण केली गेली पाहिजे. त्यानंतर चौथा अधिकार आपल्याला सांगता येईल तो म्हणजे ऐकून घेण्याचा अधिकार. ग्राहकांनी खरेदी केलेल्या उत्पन्नासह किंवा सेवेसह ते नाखुश म्हणजे आनंदी झाले नाही, त्याबद्दल तक्रार मांडण्याचा हक्क ग्राहकाकडे आहे. त्याबद्दल ग्राहक संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रारी त्या ठिकाणी दाखल करू शकतो आणि हा जो अधिकार आहे तो आपल्याला आहे. त्यानंतरचा अधिकार आपल्याला असं म्हणता येईल तो म्हणजे नुकसान भरपाईचा अधिकार. ग्राहकांच्या कोणत्याही हक्काचे उल्लंघन झाल्यास ग्राहकांना त्या बदलत्या नुकसान भरपाई किंवा योग्य तोडगा काढण्याचा अधिकार आहे. नंबर सहावा अधिकार आपल्याला म्हणता येईल तो म्हणजे ग्राहक शिक्षणाचा अधिकार. ग्राहकांनी त्यांच्या कायदेशीर हक्काबाबत जागरूक राहणे हे प्रत्येक नागरिकांचे तसेच ग्राहकांचे कर्तव्य आहे. म्हणून ग्राहक शिक्षणाच्या अधिकारात या संबंधित कौशल्य आणि आवश्यक ते ज्ञान प्राप्त करणे गरजेचे आहे. या शिक्षणामुळे ग्राहकांना उत्पादनाची माहितीपूर्ण निवड करण्यास आणि चुकीचा व्यापार पद्धतीपासून स्वतःचे संरक्षण आपल्याला करता येऊ शकते. अशा पद्धतीने आपल्याला ग्राहकाचे हक्क काय आहे हे आपल्याला लक्षात घेता येईल. जागतिक ग्राहक हक्क दिवस असल्या कारणामुळे आपण ही थोडक्यात माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. जर ही माहिती जर आपल्याला आवडत आवडली तर नक्कीच आमच्या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.